वैजापूर तालुक्यातील शहाजतपूर येथील एका गरीब कुटुंबाच्या घरात लाईटचे शॉर्ट सर्किटमुळे घराला आग लागली असून या आगीमध्ये कुटुंबाचे अन्नधान्य, संसार उपयोगी साहित्य जळून खाक झाले आहे. त्यामुळे या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे.
आमच्या घरामध्ये शॉर्ट सर्किट झालं. आम्ही कामाला जायला होतो. आमचा सगळा प्रपंच उद्ध्वस्त झाला.
जायला होते. हा, जायला असताना घर जळालं, काहीच नाही राहिलं, बाकी सगळं जळलं. खायला प्यायला कपडाला तर काहीच नाही राहिलं माझ्याकडे. काहीतरी मागणे, सोनं नाणं पैसा अडका सगळं जळलं, काहीच नाही राहिला.
आता एकदम त्यांचं सगळं काही हे झालं, संपलं. ते म्हणते आता का आम्हाला फाशी घ्यावा का, आता आत्महत्या करा, आता खावा काय आता.
या गावात मोलमजुरी करून आपला उदरनिर्वाह करत असलेल्या गरीब कुटुंबियावर लाईटच्या शॉर्ट सर्किटमुळे आसमानी संकट कोसळले असून या आगीमध्ये या कुटुंबाचे धान्य, भांडी, कपडे आणि पैसे देखील जळून खाक झाले आहेत. यावेळी वृत्तवाहिनीशी बोलताना आम्हाला आत्महत्येशिवाय पर्याय नाही असे कुटुंबियांनी सांगितले आहे. शासनाने यावर आम्हाला आर्थिक सहकार्य करावे अशी मागणी जळीत कुटुंबाचे सीताराम गानोरकर यांनी केली आहे.
आमच्या घरामध्ये शॉर्ट सर्किट झालं. आम्ही कामाला जायला होतो. आमचा सगळा प्रपंच उद्ध्वस्त झाला. सोनं गेलं, पैसे गेले, कामाची मजुरी गेली, धान्य गेलं आमचं सगळं. आम्हाला खायला काहीच राहिलं नाही. आम्हाला आता पर्यायच नाही राहिला. आता आम्ही आत्महत्याच करणार आहे.
तुमची काय मागणी आहे आता?
आमची काय सरकारनं मदत करा.
जायला होते. हा, जायला असताना घर जळालं, काहीच नाही राहिलं, बाकी सगळं जळलं. खायला प्यायला कपडाला तर काहीच नाही राहिलं माझ्याकडे. काहीतरी मागणे, सोनं नाणं पैसा अडका सगळं जळलं, काहीच नाही राहिला. सरकारनं काहीतरी मदत करावा किंवा नाही तर मग आत्महत्या करायची पाळी आलेली.
अजून काय काय होतं?
कूलर होतं, फ्रीज होतं, TV, mixer, कानातले ते सगळं होतं.
तुमचा काय व्यवसाय काय आहे?
शेती धंदा, मजुरी धंदा.
मजुरी.
मी एकदम घाबरलो. गल्लीमध्ये म्हाताऱ्या म्हाताऱ्या राहतो तर आम्हाला कसं तरी वाटलं. सारं गल्ली धुपण झालं, घर पेटलं, घर पेटलं. सगळे माणसं गोळा झाले, सगळे फोन केले आम्ही पटापटा. तेव्हा सगळे मग पाणी फेकू लागली. मध्ये कोणी शिरू असे, इतका धुपाळा चालला. आम्हाला एकदम घाबरून गेलो आम्ही.
हा, गरीब माणसं आहे, त्यांच्या पैसे काही नाही. ते मोलमजुरी करून खाता रोज. काहीच त्यांना घरामध्ये आता काही शिल्लक राहिलं नाही. आता एकदम त्यांचं सगळं काही हे झालं, संपलं. ते म्हणते आता का आम्हाला फाशी घ्यावा का, आता आत्महत्या करा, आता खावा काय आता. इतके त्यांची परिस्थिती नाजूक होती. पण आम्ही रोज त्यांच्या इथं समोर लगेच घराला कुलूप सुद्धा लावती नाही ते.
आता तुमची काय मागणी?
आता आम्हाला काहीतरी त्यांनी मदत करा आता सरकारनं.
प्रतिनिधी रमेश नेटके, NTV news Marathi, Chhatrapati Sambhajinagar.